दे धड़क, बे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्व दूर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ला प्रेस करा रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असणाऱ्या अलिबाग वडकळ रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्याची अवस्था दयनीय आहे प्रवाशांना कंबरडे मोडून प्रवास करावा लागतोय तर वाहनांमध्येही बिघाड होतोय अशातच जागोजागी पडलेल्या खड्ड्यांचा फटका सर्वसामान्य प्रवाशांसह अलिशान वाहन घेऊन जाणाऱ्या वाहन चालकांना देखील बसलाय अलिबाग वडखळ रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे एक बीएमडब्ल्यू कार खड्ड्यात अडकून पडल्यानंतर संतापलेल्या मनसैनिकांनी त्या रस्त्याची दुरावस्था दाखवत सरकारला चांगलंच धारेवर धरलंय मनसे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी याबाबत आवाज उठवलाय नमस्कार जय महाराष्ट्र मी किरण गुरव मनसे रस्ते रायगड जिल्हा संघटक गेल्या तीन महिन्यापासून वडखळचा रस्ता जो आहे वडकोळहून अलिबागला जाणारा रस्ता जे एस डब्ल्यू क्रॉस केल्यानंतर जो एक दोन प दोन पदरी जो रस्ता लागतो हा रस्त्याची अवस्था एकदम बिकट आहे आपण मागील दोन महिन्यापासून बसून पीडब्ल्यू विनंती करतो की हा रस्ता करून तर गणपती गेले नवरात्री गेले तर दिवाळी आली तरीसुद्धा या रस्त्याचा रस्ता होता तसंच आहे तुम्ही पाहू शकाल की मायामागे एक बीएमडब्ल्यू एम सारखी गाडी आहे अतिशय महागातली गाडी आहे आणि ही गाडी पर्यटन आत्ता अलिबागच्या दिशेने चालले होते तो इकडचा एक खड्डा वाचवण्यासाठी त्या माणसांनी थोडंसं क्रॉस केलं आणि लगेच लेफ्ट साईडला गाडी खाली रुतलेली आहे त्याला जबाबदार कोण इकडचे स्थानिक आमदार जे दामदार आमदार स्वतःला समजतात ही त्यांची गत आहे आणि तुमचा तुमचा जो विकास आहे ना तो इथे दिसतोय हा विकास आहे तुमचा अलिबागकरांचा तुम्ही ज्यांना निवडून दिले त्यांच्यामुळे ही परिस्थिती सगळ्यांना सहन करावी लागते तुम्ही बघाल आतमध्ये महिला देखील आहेत लहान मुलं देखील आहेत इथे मागच्याच महिन्यामध्ये एका मुलाचा देखील ॲक्सिडेंट ह्याच ठिकाणी झाला होता किती किती जीव तुम्ही अजून घेणार माझा प्रश्न आहे पीडब्ल्यूडी अलिबागला आणि महाराष्ट्र शासनाला की तुम्ही रस्ते बघा अजून ह्याच्यामध्ये मला बोला वाटतं की हा रस्ता मुख्यपणे डीसीपी एसीपी कलेक्टर हे जेवढे मधले मोठे अधिकारी आहेत ते लोक हा रस्ता वापरतात आणि ह्या रस्त्यावरून जाता येताना त्यांना हे खड्डे दिसत नाहीत खूप लाजीरवाणी गोष्ट आहे भ्रष्टाचार होतोय हे मात्र नक्की लोकशक्ती लाईव्ह साठी धम्मशील सावंत सुधागड अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा